पुण्यामध्ये मनसेच्या पदाधिकाऱ्यांनी महापालिकेच्या कार्यालयामध्ये गोंधळ घातल्यानंतर आता pune महानगरपालिकेचे कर्मचारी आक्रमक झालेत. कर्मचाऱ्यांनी मनसेच्या या कृतीचा निषेध व्यक्त करत तीव्र अशी नाराजी व्यक्त केली आहे. मनसेच्या कार्यकर्त्यांनी एका कर्मचाऱ्याशी गैरवर्तन केल्याचा आरोपही समोर येतोय. त्यामुळं मनपाच्या कर्मचाऱ्यांनी एकत्र येऊन सुरक्षेच्या मागणीसह संबंधितांवर कारवाईची मागणी केली आहे. या पार्श्वभूमीवर महापालिकेच्या कामकाजावर परिणाम होण्याची शक्यता असून प्रशासनाकडून याबाबत समेटाचा प्रयत्न सध्या सुरू आहे.
सर्व बंधू आणि भगिनींनो, बेसिकली हा विषय काय पहिलाच घडला असं नाही आहे. आपण आज वृत्तपत्रामध्ये वाचलं असेल, हे राम सर हे जवळपास चौथे पाचवे आयुक्त आहेत की त्यांच्या बाबतीत हा विषय घडला आहे. आता हा विषय फक्त आयुक्त कार्यालयातच घडतो का? तर नाही. हा विषय हा आपला चतुर्थ श्रेणी कर्मचारी ज्यावेळेस रस्त्यावर काम करतो, तृतीय श्रेणीचा कर्मचारी ज्यावेळेस रस्त्यावर काम करतो, ह्या सगळ्यांच्या बाबतीत ह्या घटना घडतात. फक्त ह्या पुढे येत नाहीत आणि या पुढं न आल्यामुळे एक ती मानसिकता तयार होती की बाबा आता कुणी काही बोललं तरी चालेल आणि आपण प्रत्येक वेळेस ह्या हिरवळीवर येतो. आता बहुतेक गवत सुद्धा साहेब खराब होऊन जाईल एवढ्या वेळा आपण आलो या ठिकाणी. हे अतिशय चुकीचं आहे. हे पहा, हे आपण आपल्या घरचं काम करत नाही, आपण शहरासाठी काम करतो, नागरिकांसाठी काम करतो. वरम जनहित ध्येयम, म्हणजे आपण शहरासाठी काम करण्यासाठी कटिबद्ध आहोत. आणि जर असं असताना जर एखादी व्यक्ती येते, एखादी मीटिंग सुरू आहे ज्यामध्ये शहराच्या स्वच्छतेसाठी आयुक्त आढावा घेत आहेत, इंदोर हे शहर देशामध्ये पहिलं आहे तर pune शहर हे देशामध्ये पहिले येण्यासाठी ज्यावेळेस ते स्वतः प्रयत्न करतायत, वेगवेगळ्या एजन्सीज बोलून सगळे अधिकारी कर्मचारी एकत्र घेऊन काम करतायत, आणि त्यावेळेस एखादी व्यक्ती यावी आणि त्या व्यक्तीने डायरेक्ट घुसून अर्वाच्य भाषेमध्ये आपल्या व्यथा मांडाव्यात, हे अतिशय चुकीचं आहे. महापालिका हे काही मुजोर नाही आहे. महापालिकेचे कर्मचारी जेवढे ताकदीचे पण आहेत, म्हणजे आम्ही फक्त बाहेर जर आलो, महापालिका सोडली जर बाहेर आलो तर आम्ही सुद्धा एकाला दुसरा हात आम्ही करू शकतो, तेवढी ताकद पण आपल्यामध्ये आहे. म्हणजे आपण काय बांगड्या भरलेल्या नाहीयेत. आणि जर मी स्त्रियांच्या बाबतीत सुद्धा म्हणेन की त्याही तेवढ्या ताकदीच्या आहेत, म्हणजे बांगड्या भरणं हा काही वेगळा विषय आहे, परंतु याच्यामध्ये प्रत्येक अधिकारी कर्मचारी तेवढ्याच ताकदीचा आहे. आयुक्त सारख्या व्यक्तींवर अशा पद्धतीने की ज्यांच्या नावातच राम आहे, जो माणूसच शांत आहे, जवळपास दीड दोन महिने आपण पाहतोय कुठल्याही व्यक्तीवर न रागवणे अशा प्रकारचं जर कामकाज त्यांचं आहे, प्रत्येकाची व्यथा समजून घेणं जर काम आहे, तर अशा बाबतीत हे घडणं अतिशय निंदनीय आहे. आणि माझी एक विनंती प्रशासनाला राहील की आयुक्त साहेब असोत किंवा चतुर्थ कर्मश्रेणी असो, एक नियमावली होणं गरजेचं आहे.
सातत्याने जर असं जर हिरवळीवर यावं लागलं तर हे अतिशय चुकीचं आहे. हिरवळीवर येऊ नये आणि कायमस्वरूपी एक नियमावली तयार व्हावी अशी एक या ठिकाणी मी विनंती करतो. या घटनेचा अतिशय तीव्रपणे निषेध करतो. आता सगळ्यांनी सांगितलं की इलेक्शन्स आहेत, इलेक्शनमध्ये देखील आम्ही सगळेजण काम करतो. तुम्ही या आमच्याकडे, आमच्याशी चर्चा करा, तुमचे प्रश्न घेऊन या, प्रश्न आम्ही सोडवण्याचा 100% प्रयत्न करणार आहोत, त्यासाठीच आम्ही काम करतोय. परंतु येऊन जर आरेरावी केली तर आरेरावीला सुद्धा आम्ही त्याच पद्धतीने आरेरावीतच उत्तर देऊ. आम्ही याच्या पुढे आम्ही कुणीही थांबणार नाही, एवढी प्रत्येकाने दखल घ्यावी. आणि एक सगळ्यात महत्त्वाचं आहे की आरेरावी आरेरावी काय आहे, कशासाठी? अरे ज्या शहरात ज्या नागरिकांसाठी आम्ही काम करतो त्याच नागरिकांसाठी तुम्ही काम करता. आणि जर त्या नागरिकांना जर दुवा आपण मानून जर काम करत असेल तर एकमेकाच्या हातात हात घालून काम केलं पाहिजे. रथाची दोन चाकं, ज्यावेळेस आपण म्हणतो प्रशासन आणि राजकीय व्यक्ती हे प्रतिनिधी हे रथाची दोन चाकं आहेत, तर त्याच पद्धतीने आपण चाललं पाहिजे. मग तुम्ही दुसरं चाक मोडायचं आणि आपलं चाक पुढे रेटत नाही तर तो रथ चालणार नाहीये. सो आपण प्रत्येकाने एकत्र या, चांगल्या पद्धतीने काम करा. मी या घटनेचा तीव्र निषेध करतो आणि या ठिकाणी थांबतो. जय हिंद.